की हा एक केविलवाणा अ, प्रयत्न आहे. काल जर आपण अ, मेळावा बघितला असेल, राज्यव्यापी मेळावा एका बंदिस्त हॉलमध्ये घ्यावा लागतो आहे. खरं म्हणजे या संदर्भामध्ये आत्मचिंतन करण्याची गरज आहे. एकच शब्द सारखं बोलत राहायचं, रटाळपणासारखं. विधानसभेच्या निवडणुका ज्या संपन्न झाल्या त्या निवडणुकांमध्ये जनता जनार्दनाने हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या हिंदुत्वाच्या, राष्ट्रीयत्वाच्या विचारावर शिक्कामोर्तब केलंय. माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या अ, शिवसेनेला ऐंशी जागा लढवल्या, साठ जागेंवर प्रतिनिधी निवडून आले. जे आता गप्पा मारतायत, नव्वद शंभर जागा लढवल्या, त्यांच्या वीस जागा पण निवडून यायला खूप कसरत करावी लागली. आणि म्हणून काल पण मी बोललेलो आहे की खरं म्हणजे यांनी आत्मचिंतन करण्याची गरज आहे. दररोज उठून टीका टिप्पणी, टोमणे मारणं, अं, ग्रामीण भागामध्ये याला बायल्यापणा बोलतात, नाही का नाही? तर अं, एवढेच उद्योग फक्त यांचे चालू आहेत. खरं म्हणजे अं, यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे होतं की बाबा आपल्या काय चुका होत आहेत, त्या चुका कशा दुरुस्त केल्या पाहिजेत.